नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण गोसेगाव येथील युवा प्रगतशील शेतकरी आपले प्रकाश रमेश मोहिते यांच्या क्षेत्रावरती आलो होतो. आपण माझ्यासोबत बघू शकता, पूर्णतः जर्मिनेशन अद्रकीत झालेलं आहे. पण इथं येण्याचं प्रमुख कारण काय, तर उगता क्षणी आता भरपूरशा ठिकाणी आळाई आणि बॅक्टेरियल करपा येतो. बॅक्टेरियल करपा येण्याचं प्रमुख कारण असं आहे की यांचा इथं लागूनच एक खोडवा प्लॉट आहे, त्याच्यामुळे बॅक्टेरियल करपा इथं येतोय. भरपूरशा शेतकऱ्यांचं काय होतं की मागच्या वर्षीचा खोडवा प्लॉट आणि त्याला लागून जर कधी तुमचा नवीन प्लॉट आला तर बॅक्टेरियल करपा येतो. त्याला एवढं काही घाबरून जायचं काम नाही. तुम्ही त्याला नेटिव्ह 15 ग्रॅम किंवा ॲमिस्टार टॉप 20 ते 25 ml घेऊ शकता, बॅक्टेरियल करपा कव्हर होतो. आपण जर कधी बघितलं तर अतिशय सुंदर नियोजन झालेलं आहे, जर्मिनेशन एक सारखं झालेलं आहे. आज जर कधी बघितलं तुम्ही तर 10 जुलै 2025 आहे आणि भरपूरसे जे प्लॉट आहे आणखी भरपूर शेतकऱ्यांचे जर्मिनेट होत आहे. पण आता हे प्लॉट जर्मिनेशन झालेलं आहे, बेसल डोसही इथून टाकून झालेला आहे. इथून पुढं नियोजन कसं केलं गेलं पाहिजेत, निमोटेडचं कसं नियोजन केलं पाहिजे. ज्या शेतकऱ्यांना जैविक करायचं आहे असे शेतकरी जर कधी तुम्हाला अमावस्येच्या टायमाला जर कधी तुम्ही निमास्टीन सोडला, आता 24 तारखेला अमावस्या आहे 24 जुलैला, तर 20 तारखेपासून तुम्ही जैविकमध्ये जर करायचं असेल तर कॅनबासेसचं निमोस्टीन करू शकता. मागच्या वेळेत आपण सांगितलं होतं, किंवा तुम्ही केमिकलमध्येही करू शकता. तुम्हाला व्हॅल्यम प्राईम करायचं असेल किंवा आणखी कुठल्या कंपनीचं केमिकल करणं असेल तेही करू शकता. आपण जर कधी बघितलं आता इथं लगेच फुटवा काढण्याची अवस्था इथं चालू होऊन जातं. मागच्या वर्षी आपण निवान नेक्झॉन 9 जो 10 किलोचा मायक्रोरायझा होता दिला होता शेतकऱ्यांना, अत्यंत कमी पैशामध्ये जातो 10 किलोचा मायक्रोरायझा. तो एकरी 10 किलो जर कधी दिला तुम्ही तर स्टंपची जाडी आणि फुटव्याची संख्याही वाढते. त्यानंतर तुम्ही त्याच्यासोबत क्विकपट सुपर किंवा स्वाबंपरही देऊ शकता, त्याचे फुटव्यासाठी रिझल्ट येतात. या प्लॉटला जर कधी तुमच्या या कंडिशनला प्लॉट सगळ्या शेतकऱ्यांचे झाले, इथून पुढे फुटव्यावरती नियोजन करणं गरजेचं आहे. जर्मिनेशन पूर्णतः कंप्लीट झालं की तिथून पुढे फुटव्याचंच असतं. आता 100% इथं जर्मिनेशन झालेलं आहे, नवीन फुटवाही इथं चालू झालेला आहे. फुटव्यासाठी भरपूरशा शेतकऱ्यांना फॉस्फरस हाय करायचा नसतो राहत. मागच्या वर्षी आपण सांगितलं होतं फॉस्फरस जर कधी हाय केला, अल्गो फॉस्फरस असेल, आपण कुठल्याही कंपनीच्या ग्रेडला नाव ठेवत नाही, पण XYZ 1448 असेल किंवा अल्गो फॉस्फरस असेल, तुम्ही जर कधी 12 XT केलं तर फॉस्फरस हाय झाल्यानंतर भरपूरशा ठिकाणी सड लागण्याचे चान्सेस असतात. पण विदाऊट फॉस्फरस हाय करता आपण कसे फुटवे काढू शकता, तर त्यासाठी तुम्ही स्वाबंपर असेल, ऊर्जा असेल किंवा आणखी दुसऱ्या कंपनीचं कार्बोझिलिक ॲसिड असेल तेही देऊ शकता. स्पेसिफिक एका कंपनी सोडा असं आम्ही सांगत नाही, तुम्हाला जे योग्य वाटेल, तुम्हाला मागच्या वर्षीचा जो अनुभव असेल तेही तुम्ही तो देऊ शकता. निवान नेक्झॉन 9 आपण जे सांगितलं 10 किलोचा मायक्रोरायझा, त्यानेही फुटव्याची संख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढते. न्यूट्रिशन मॅनेजमेंट चांगलं पाहिजे. आता भरपूरशा ठिकाणी आम्ही आता या क्षेत्रावरती पूर्णतः फिरलो. आता आपण जर कधी बघितलं इथं ब्लॅक जे सॉईल आहे, कॉटन ब्लॅक सॉईल आहे, त्यामुळे इथं जे गडद हिरवापणा आहे, पण या इथंच थोडंसं मुरमाड जमीन असल्या कारणामुळे न्यूट्रिशनची डेफिशियन्सी तिथं आलेली आहे. न्यूट्रिशन देताना तुम्ही काय दिलं गेलं पाहिजे, तर मिक्स मॅक्रोन्यूट्रन तुम्ही कुठल्याही कंपनीचं 2.5 ते 3 किलो देऊ शकता, त्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट देऊ शकता.
तर तुम्हाला प्लेनही दिलं तरी त्याचे रिझल्ट येऊन जातात. 2.5-3 किलो तुम्हाला एकरी द्यायचं आहे. वॉटर सोल्युबल जर कधी तुम्हाला टाळायचं असेल तर त्यासोबतच तुम्ही आणखी कार्बोक्सिलिक ॲसिड 200 ml घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला स्टेरॉइड आणि पेशी विभाजनासाठी मदत होईल आणि फुटव्याची संख्या चांगली होईल. भरपूरशा शेतकऱ्यांचे आणखी प्रश्न असते की सुरुवातीपासून आपण बुरशीनाशक कधी सोडलं गेलं पाहिजेत, मेटॅलिक झील 35% आपण केव्हापासून दिलं पाहिजेत. आता काल परवापासून आम्हाला काही शेतकऱ्यांचे मेसेज आले की भरपूरशा ठिकाणी उगता क्षणी जे आहे ते कोंब पिवळे पडताय आणि कंद माशी लागल्यासारखं वाटतंय. आपण त्यांना रेकमेंड केलं होतं, एक तर तुम्ही रेडीमिल गोल्ड एकरी 500 ग्रॅम किंवा थायपोनेट मिथाईल 500 ग्रॅम रोको जे येतं ब्रँड नावाने ते घेऊ शकता. त्यासोबत क्लोरोसायपर घ्यायचं तर क्लोरोसायपर घेऊ शकता किंवा तुम्ही थायमोथिक्झम घेऊ शकता 30 टक्क्यामधलं जे आपण शक्यतो गावच्या जे म्हणतो आपल्याकडं 500 ml गावच्या एकरी देऊ शकता किंवा मग क्लोरोसायपर तुम्ही कॅनन घेऊ शकता, कोरंडा घेऊ शकता किंवा हमला घेऊ शकता किंवा सुलतान घेऊ शकता. कुठल्याही चांगल्या कंपनीचं क्लोरोसायपर तुम्ही एकरी 1 लिटर घेऊ शकता. पण तुम्हाला जैविक जर करता असेल तर मग तुम्ही मेटारायझियम वगैरे किंवा आणखी दुसरे घेऊ शकता. त्याच्यामध्ये कालीचक्र असेल किंवा ब्रिगेड बी असेल किंवा आणखी दुसऱ्या कंपन्यांचं जे जैविकमध्ये येतं तेही तुम्ही इथं घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कधी बघितलं आता तर ह्या आपण मागच्या ह्याच्यात बी सांगितलं होतं, आता हा जो कंद आहे इथं टेम्परेचर हिटिंग झालेला असतो आणि हे जो कंद खराब झालेला असतात. आता बघितलं तुम्ही तर हे पेशी विभाजन इथं झालेलं असतं मागच्या वर्षी टेम्परेचर हिटिंग आणि त्यानं. पण याही कोमटे जर कधी तुम्हाला सरळ करायचे झाले तर तुम्ही जर आता बघितलं हा तो मोडलेला होता माती जास्तीच्या प्रमाणात आणि इथंच लगेच 4-5 एकाच ठिकाणी फुटवे काढले. तर असं जर कधी टाळायचं असेल तुम्हाला तर तुम्ही याला शक्यतो जास्तच्या वेळेस कार्बोक्सिलिक ॲसिड कधी सोडलं तर हे टाईट होऊन जातात. पण एवढेही या फुटव्यासारखा तो फुटवा राहत नाही, त्याचा फुटाव छोटाच राहील पण कंद त्याचा बनतो. त्यामुळे तुम्ही त्याला कार्बोक्सिलिक ॲसिडनाही कंट्रोल करू शकता. आणि फवारणीचं नियोजन असेल, आता हे बघा भरपूरशा ठिकाणी जे येते एक पान इथं पिवळं पडतंय. आता हे जे एक पान पिवळं पडण्याची समस्या भरपूरशा ठिकाणी जाणवते. यानंतर अजून 15 दिवसांनी भरपूरशा ठिकाणी एक आड एक पाच पिवळं पान जर कधी दिसायला लागलं तर तिथं न्यूट्रिशनची डेफिशियन्सी राहते. तर तुम्ही मिक्स मॅक्रोन्यूट्रन आपण जे सांगितलं ते देऊ शकता किंवा तुम्हाला जर कधी ते द्यायचं नसेल तर तुम्ही रानाड्याचं 5 लिटरमध्ये जे येतं आहे तेही देऊ शकता किंवा पावडर फॉर्ममध्ये मिलांज, मिंगल किंवा आता आणखी कुठल्या कंपनीचं द्यायचं मिक्सॉल डी महाफीडचं तेही तुम्ही इथं देऊ शकता, कारण की न्यूट्रिशनची डेफिशियन्सी खूप मोठ्या प्रमाणात इथून पुढे जाणवते. आपण जर कधी आणखी बघितलं तर भरपूरशा ठिकाणी आता कुरतडलेलं पण आहे, आळाईनं आपण कधी बघितलं भरपूरशा ठिकाणी इथं कुरतडलेलं आहे. याच्या अगोदर यांनी डेलिगेटची फवारणी घेतली होती. तुम्ही डेलिगेट घेतापेक्षा आता जर कधी ॲम्प्लिकोची पुन्हा फवारणी घेतली, सुरुवातीच्या वेळात जर का तुमच्याकडं आळाईचा प्रादुर्भाव कमी असेल तर तुम्ही कुठलाही इमामेक्टिन बेन्झोएट असेल किंवा आणखी कुठलाही हलकं मॉलिक्यूल घेऊ शकता. पण आळाईचा प्रादुर्भाव आम्ही या पूर्ण क्षेत्रात बघितलं, काही ठिकाणी कोंब खराब झालेले तर तुम्ही सिजंटाचा ॲम्प्लिगोही घेऊ शकता. तुम्हाला प्रति लिटर 1 ml ॲम्प्लिगोचे रिझल्टही अतिशय सुंदर येतात. बुरशीनाशकचा इथं जर का तुम्हाला काही वाटत नसेल, इथं आता शेजारीच खोडवा असल्या कारणामुळे बॅक्टेरियल करपा आलेला आहे, पण काही ठिकाणी बॅक्टेरियल करपा वगैरे काहीच नाही. तर अशा वेळेस तुम्ही साधे बुरशीनाशक अँट्राकॉल घेऊ शकता, रोको घेऊ शकता किंवा M45 घेऊ शकता. अशी फवारणी केली तरी तुम्हाला चालतं. सुरुवातीच्या काळामध्ये फंगल इन्फेक्शन एवढं येत नाही, पण काही काही शेतकऱ्यांना सुरुवातीपासूनच जर कधी तुम्ही हेवी मॉलिक्युल घेतले तर गरज नसताना तुमचं रेजिस्टन्स क्षेत्रावरती वाढू नये, म्हणजे बुरशीचं जे रेजिस्टन्स असतं, पचनक्रिया जी असते ते वाढवल्या जाते. त्यामुळे स्टेप बाय स्टेप बुरशीनाशक तुम्ही घेणं गरजेचं आहे. मेटॅलिक झिल 35% सुरुवातीपासून काही शेतकरी देतात, पण 35% मेटॅलिक झिल जर का तुम्ही प्लॉटला दिलं तर प्लॉटची जी ग्रोथ आहे ती थांबून जाते. म्हणजे जो प्लॉटची जी ग्रोथ असते ते एक 10-15 दिवस तुमची थांबून गेली तर सुरुवातीच्या काळातच जर कधी ग्रोथ थांबली तर तुमचा प्लॉट डेव्हलप होण्यामध्ये खूप मोठे अडथळे येतात. कारण की जून, जुलै, ऑगस्ट पर्यंत प्लॉट एकदम डेव्हलप होतात 90-95 दिवसामध्ये. त्यानंतर तुम्ही जर कधी हेवी तुम्हाला वाटलं कंदकूज वगैरे तर त्यावेळेस तुम्ही मेटॅलिक झिल देऊ शकता. नाहीतर त्याच्या अगेन्स्ट तुम्हाला सांगितलंच आपण, रेडीमेड गोल्ड असेल, एलेट असेल किंवा थायपोनेट मिसाईल असेल कुठल्याही चांगल्या कंपनीचं, ते तुम्ही एकरी 500 ग्रॅम देऊ शकता. पण मेटॅलिक झिल तुम्हाला इथं घ्यायचं टाळायचं आहे. आणखी भरपूरशा शेतकऱ्यांचे प्रश्न होते की झायटॉनिक एम जे ते आपण ड्रिपना दिल्यावर ड्रिप चोकअप होत आहे, तर ते खताला कोटिंग करूनही देऊ शकतात. तर तुम्ही ज्यावेळेस खत टाकणार आहे ते ड्रिपला खताला कोटिंग जर कधी करून टाकलं तर न्यूट्रिशनची व्हॅल्यू त्यांनाही तुमची कव्हर होते. आणि वरले बेसल डोस जे शेतकरी 3-4 घेतात, आता एवढं जर्मिनेशन झाल्यानंतर आपण मागच्याही व्हिडिओ सांगितलं होतं की तुम्ही महाधनचं 24-24 कधी घेतलं तर अल्गो फॉस्फरस तिथं भेटतो, एकदम फॉस्फरस हाय न होता स्लो रिलीजिंग तो फॉस्फरस राहतो, जमिनीला त्या प्रमाणात फॉस्फरस भेटतो आणि फुटव्याची संख्या तिथेही तुमची वाढते. माती लावताना आपण मागच्या वर्षी बघितलं होतं, आता जर कधी बघितलं तुम्ही बेडचं नियोजन अत्यंत सुंदर झालेलं आहे. हे बेड पद्धत वेगळी आहे. भरपूर शेतकरी काय करतात की छोटा बेड करतात. हा जो बेड आहे हा रुंद बराबर आहे आणि इथं जे रूट झोनला तकलीफ होत नाही आणि याच्यामुळे मुळ्याची डेव्हलपमेंट चांगली असते. आणि जे जमिनीमध्ये आपण अन्नद्रव्य दिलेलं आहे सुरुवातीच्या काळामध्ये शेणखत असेल, तुमचं कोंबडी खत असेल ते असेल, पूर्णतः न्यूट्रिशन अपटेक करण्याचं राहतं. जर कधी बेड छोटा झाला तर मुळ्याची संख्या कट केल्या जाते आणि तिथं न्यूट्रिशन व्हॅल्यू कमी होते. त्यामुळे बेड जेवढा तुम्हाला आता इथून पुढे जसा जसा रुंद केला जाईल तेवढं त्याचं लक्ष ठेवणं गरजेचं आहे. भरपूरशा ठिकाणी फक्त आपल्या पायाची जी टाच असते एवढाच खाली चारी पाहिजेत आणि इथपर्यंतही बेड रुंद झाला तरी तुम्हाला ते चालतं, जेणेकरून तुमचा बेड जेवढा रुंद असेल तेवढा तुमचा माल इथून पुढे पोषण व्हायला तयार होतो. कारण की फुटवानिंगला म्हणजे माल तयार व्हायला चालू होऊन जातं. बेड शक्यतो छोटे घेणं गरजेचं नाही, बेड रुंदाच पाहिजे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कधी काय आणखी समस्या असतील तर तुम्ही नक्की आमच्या कमेंट बॉक्समध्ये कळू शकता, जेणेकरून आम्ही तुम्हाला योग्य ते माहिती देण्याचा प्रयत्न करू. तुम्हाला जर कधी आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.